ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कळवा परिसरामध्ये नाट्यगृह उभारण्याची हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात खासदार श्रीकांत शिंदे यांनी या संदर्भातला सविस्तर आराखडा सादर करण्याची विनंती ठाणे महापालिका प्रशासनाला केली आहे. दोन हजार चौदामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतनं कळवा परिसरामध्ये नाट्यगृह उभारणीसाठी सुमारे चौदा हजार चौरस मीटरचा भूखंड आरक्षित करण्याचं ठरलं होतं. मात्र त्यानंतर काही ना काही कारणाने कळवा परिसरातील नाट्यगृह हे कायम फक्त चर्चेचाच विषय राहिला अथवा कागदावरच राहिलं. मात्र आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या संदर्भात लक्ष घातलं आहे आणि कदाचित लवकरच कळवा परिसरामध्ये उत्तम अशा प्रकारचं नाट्यगृह आकाराला येऊ शकेल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात येत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये कळवा मुंब्रा परिसराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला. एकीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास होत असताना दुसरीकडे आजही कळवा, खारेगाव, मुंब्रा, पारसे हा अतिशय घनदाट लोकवस्ती असलेला संपूर्ण परिसर आहे. मात्र या परिसरामध्ये अद्यापपर्यंत एखादं साधं चित्रपटगृह देखील नाही. ही बाब देखील अत्यंत आश्चर्याची आहे असं म्हटल्यास वावगं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.